लगेच येतं त्याकडनं.
बरोबर.
स्वस्त दिल्यामुळे लोक येत नाहीत. क्वालिटी जर आवडली तर लोक म्हणजे चार पैसे देऊन येते डायरेक्टली, असा विषय ते विषय.
क्वालिटी नाही आवडत मग नंतर काम निघतं काय ना काहीतरी.
हा, तर काम निघलं तेवढं मेंटेनन्सला पुरत नाही माणसाला. म्हणजे स्वस्त घेतात माणूस घेताना, पण काम निघलं मेंटेनन्सला पुरतच नाही ना, काही बी करा डायरेक्ट, असा विषय आहे. आता हे असं स्ट्रक्चर जे आहे आता हे दूधवाल्यांना तर डायरेक्ट म्हणजे अं, फळके आपण जे जोडतोय दूधवाल्यांना चालतात.
हा.
हे असं स्ट्रक्चर तुमच्याला काय आईस्क्रीमवाला असतील किंवा ते अं, तुमचं पाणीपुरीवाला गाडा म्हणा किंवा ते तुमचं फ्रूटवाला असेल, वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल, सगळे ह्याला वरनं परत ते डिझाईन बनवून डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या गरजेप्रमाणे वापरतात डायरेक्ट.
हम्म.
नाशिक साईडला पण एक पाणीपुरीवाल्याला असं सेम स्ट्रक्चर बनवलेलं आहे ना हे.
हा हा.
पाणीपुरी त्याने वरनं स्टील मधलं काम केलं, वरचं खालचं बॉडी सगळे असं सेम.
अशी बनवलं.
शेतकऱ्यांना बी प्रत्येक जणाला काय आहे, प्रत्येक गोष्टीसाठी बैलगाडी कुठलं शक्य होत नाही किंवा ट्रॅक्टर.
बरोबर.
हे डायरेक्ट म्हणजे चारा आणायला म्हणा किंवा बागवाल्यांना वगैरे सगळ्याच कामासाठी एकदम उपयुक्त आहे. आणि मेंटेनन्स नाही शक्यतो. टू व्हीलरला काय आहे, फक्त इंजिनचं ऑइल बदली करायची.
किरकोळ
पाठीमागच्या गिअर बॉक्समध्ये काय एक लाख किलोमीटरचं लिमिट आहे, म्हणजे एक किलो एक लाख किलोमीटर चालल्यानंतर एक दीड लिटर ऑइल फक्त ऍड करायचं. डम्पिंग असेल तर डम्पिंग ऑइल आहे, प्लेनवाल्यामध्ये फक्त गिअर बॉक्स तेवढं ऑइल. मेंटेनन्स मध्ये नाहीच आहे याला काही बघितलं, एकदम रफ टफ. तुमची काय साईज आता याच्यापेक्षा मोठी का वरची? तेवढी सेमच आहे ना, पाच बाय चार.
साईड साईड ओपन होणार.